लिव्ह इन रिलेशन मध्ये होतात तुम्ही, सो ते कसं लिव्ह इन मध्ये राहूयात डिसिजन आणि अगेन मग घरच्यांचे आपल्याला हे अप्रुव्हल्स घ्यावे लागतात, तर ते कसं होतं सगळं?
<laughs>
घरचे मारणार आहेत ना आपल्याला?
नाही मारणार आहेत, नाही मारणार आहेत.
शुअर? तू व्यवस्थित बोलशील?
येस,
येस.
<laughs>
नाही मारणार आहेत. मी तुला सांगतो, या जगात एक प्रेम, त्यानंतर खूप प्रेम आणि एक आई वडिलांचं प्रेम, या तीन पद्धतीचे प्रेम असतात.
प्रेम. हो.
यात आम्ही थोडासा आमच्या सुरुवातीच्या काळात आई वडिलांचं प्रेम याचा थोडा फायदा उचलला.
ओ.
तर काय झालं की आम्ही एकमेकांना प्रपोज केलं, आम्ही प्रपोज केलं म्हणजे एकमेकांना विचारलं की आपण करूया का लग्न वगैरे.
हम्म. हम्म.
घरीच गेलो आम्ही, दोघांच्याही घरी सांगितलं.
हम्म. हम्म.
सर्वात पहिला मुद्दा, ज्या क्षणाला ही हो म्हणाली त्या क्षणाला मी हिला घेऊन माझ्या घरी गेलो, माझ्या वडिलांना बसवलं माझ्या बरोबर आणि मी त्यांना सांगितलं की हे बघा, हे असं असं आहे, तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही सांगा, कारण without permission we don't want to do anything.
हम्म. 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 कन्व्हिन्स केलं. हम्म. हम्म.
Same we did with her parents.
झालं.
आम्ही लगेच पुण्याला गेलो, पुण्याला जाऊन आई वडिलांना विचारलं आणि सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज केल्या.
हम्म. हम्म. झालं.
तर आता ना ह्या सगळ्या ह्याच्यात घरी तर सांगितलंय आपण लग्न करूया, आपल्याला माहितीये का आपण लग्न करणार आहोत? हा जो एक प्रश्न होता ना, तो एक आम्हाला पडला एक अराउंड एक सहा महिन्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा.
हम्म.
कारण she used to live in J V L R and I used to live in Kalyan.
हम्म. ओ.
या.
तर म्हणजे मी वेगळ्या बेटावरनं वेगळा पासपोर्ट सबमिट करून मुंबईत यायचो हिला भेटायला.
या. <laughs> मी तेच विचारणार होते अगेन, म्हणजे मुंबई पुणे पण तुला प्रवास करावा लागत असेल जुईलीला भेटायला आणि कल्याण टू <laughs> नाही.
तर अगं मी तुला माहितीये का, कदाचित मी पुण्याला वेळेत पोहोचेन कल्याणवरनं जर निघालो तर, पण कल्याणवरनं मी जेव्हीएलआर ला वेळेत पोहोचण्याची गॅरंटीच नसायची तेव्हाही.
<laughs> आता तर सोडूनच द्या.
त्यामुळे पहिले पहिले तर या भेटा, मग हिच्या आईचा समजा जर मी घरात असताना फोन आला तर ही सांगायची अगं काही नाही, रोहित आत्ता जस्ट आलाय, कॉफी पितोय आणि मग तो निघेल वगैरे वगैरे, हे सगळं झालं.
हम्म. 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 हम्म.
तर काही दिवसानंतर आम्हाला कळलं की ये नाही वर्कआउट होने वाला है.
हम्म.
म्हणजे आयदर आपल्याला एकमेकांबरोबर राहणं गरजेचं आहे twenty four hours to know की माझ्या कुठल्या सवयी आहेत ज्या तुला नाही पटत आहेत, तुझ्या कुठल्या सवयी आहेत ज्या मला नाही पटत आहेत, आणि मुळात are we compatible to live together.
हम्म. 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 हम्म.
कारण प्रेम माझं या जगात कुठल्याही व्यक्तीवर असू शकतं, पण मी राहू नाही शकत कुठल्याही व्यक्तीबरोबर.
हम्म. बरोबर.
हे जोपर्यंत मला कळत नाही ना तोपर्यंत I cannot share my room, I cannot share my space. Same goes with her.
हम्म.
आणि it is a big part of your life that somebody is going to be with you twenty four hours watching you.
हम्म. हम्म.
It's it's hectic, but you have to have the confidence in it.
हम्म.
So त्या कॉन्फिडन्ससाठी आम्ही मग सुरुवातीला आईवडिलांच्या जरा विश्वासाचा थोडासा फायदा उचलला. आम्ही सांगितलं की काय होतं, मी कल्याणवरनं ट्रॅव्हल करतो, सो मला ओलाचे खूप पैसे लागतात, ही जेव्हीएलआर ला असते, एकटीला एवढं मोठं घर, रेंट खूप लागतो. आपण काय करूया, जर आपण मधली सोय करूया, आम्ही दोघं मिळून एक स्पेस रेंट करतो, टू बी एच के घेतो,
हं, हं. ओ.
हम्म.
वन रूम तिची,
एक रूम.
एक रूम माझी.
एक रूम माझी, हॉल आहेच, आणि तुम्ही या, तुम्ही कधीही येऊ शकता, आई
हं. हं.
तुम्ही कधी येऊ शकता.
बाबा आणि हे सगळे.
हं.
बरं, तर त्या ह्या सगळ्या चक्करमध्ये आम्ही घरच्यांना कन्व्हिन्स केलं. बरं, आता पटवलं.
पटवलं.
मला ह्या गोष्टीची पण खात्री आहे की आमचे घरचे काय म्हणजे
पटवलं या.
हं, हं.
ऑफकोर्स ते तो तो डायलॉग उगाच नाही, बाप बाप होत आहे असं नाहीये, ते ते त्यांना माहिती आहे की आपल्या बरोबर काय घडतंय.
<laughs> हो. हं.
But I guess they were also happy with the fact that at least our kids are being honest with us and coming in front of us and telling us that we want to live in.
हं. हं. हं, हं.
आणि specially I have to give it to her mother.
हं.
म्हणजे बाबा लोक थोडेसे असे स्ट्रिक्ट असतात, त्यामुळे माझेही बाबा स्ट्रिक्ट होते, तिचेही बाबा या बाबतीत जरा स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट होते.
हं. हं. हं.
Her mother was the one who convinced दोघांनाही, and her mother was the one जी आली इथे आणि तिने कॉन्ट्रॅक्ट साईन केला की yes, I am going to live with them.
दोघांना. हं. oh! हं.
So आमचं लिव्ह इन रिलेशनशिप सुद्धा हे पॅरेंट्सनी मॉनिटर केलेलं होतं. सो त्यामुळे there was no way of going anywhere wrong. म्हणजे जर हिचा फोन नाही लागला तर मला फोन करणं, ह्या गोष्टी लग्नाच्या आधीपासून सुरुवात
हं.
सुरू झालेल्या, हो.
झालेल्या होत्या.
ओह!
आणि त्या एका कारणामुळे किंवा मला असं वाटतं त्या त्या दोन ते तीन वर्षांच्या स्पॅनमध्ये ना, बरं प्लस आम्ही लिव्ह इनला राहायला सुरुवात केली, पण आयडल आलं, आयडल नंतर लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊन नंतर आम्हाला बाहेरच पडायला मिळालं नाही.
हं. हं. हो.
So we actually got two entire years to our self, जिकडे आम्ही म्हणजे मॅक्स तुम्ही एकत्र असू शकता ह्याची हद्द आहे.
हं. हं. हं.
लॉकडाऊन मध्ये जेव्हा माणसं एका घरात एकत्र होती ना, ती हद्द आहे कुठल्याही माणसाला सहन करण्याची किंवा कुठल्याही माणसाला माणसाबरोबर राहण्याची.
हं. हो. हं, हं.
सो I guess ती दोन वर्ष जर काढू शकतो ना आम्ही, किंवा त्या दोन वर्षात जर गोष्टी आम्ही उलट जास्त सॉर्ट केल्या, त्या दोन वर्षात we used to ask each other किंवा we got to know about each other the things that we didn't know before.
हं. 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 हं.
आणि मला असं वाटतं की because of the live in relationship, however the things are happening right now is happening.
हं.
And I guess it it is a big decision of your life getting married, specially having someone's girl over your place.
हं. हो. हं.
आई वडील, तिचे आई वडील तिला सोडून तुमच्याकडे पाठवणार आहेत.
हं.
सो तू काळजी घेऊ शकतोयस का, ह्याचं टेम्परामेंट मुलाला चेक करणं गरजेचं आहे.
पाठवतात का? बरोबर.
ह्यासाठीचं टेम्परामेंट आहे का मुळात, की इतर रिलेशनशिप सारखं आपण बाकीच्या गोष्टीही करतोय.
हं.
So it is not like that. So मला असं वाटतं live in relationship is हा बेस्ट डिसिजन होता आणि it is not for fun.
हं. best decision होता.
Live in relationship is a serious thing which
हं. हं.
Yeah, I mean, I I would like to talk about it की अ, आता आप आपलं जग आता चेंज होत आहे, आपला इंडिया चेंज होत आहे आणि आपल्या थोड्या संस्कृती पण थोड्या ज्या आपण जपतो ते आहेच आहेत, पण आता थोड्याशा चेंज होऊ चालल्यात.
हं. चेंज होतंय. हं. हं. हं.
Which is की आता मी खूप जणांचं ऐकते की कसं होतं ग लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे.
हं.
मला त्यावेळेस असा प्रश्न पडतो की जेव्हा तुम्ही म्हणजे आई बाबा आम्हाला कधी अलाव करत नाहीत किंवा आम्हाला नाईट आउट्सला जाऊ देत नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात मुलींच्या बाबतीत, मला असं वाटतं की आई बाबांना खूप जास्त ट्रस्ट असतो, पण तो ट्रस्ट सुद्धा मुलांनी कसा वापरावा.
हं. हो. हं.
आता जसा आम्ही वापरला, पण आमच्या आई बाबांना माहिती होतं, With their
बरोबर. हं.
They knew.
Consent त्या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या.
हं.
पण लिव्ह इन मध्ये राहून कसं वाटतं, काय झालं, मला असं वाटतं की that was the best part before marriage, की मला माहिती आहे की पुढे काय करायचंय, किंवा आफ्टर लग्न मला असं वेगळं नाही जाणवलं की मी एका वेगळ्या व्यक्तीबरोबर राहतेय, असं नाही झालं की शिट आता अंघोळ झाल्यानंतर
हं. हं. हो, बरोबर. किंवा वेगळ्या सवयी नाही कळल्या तुला. हं.
ओला टॉवेल बेडवर
ओला ओला टॉवेल
हं.
असणार आहे हे
मी ह्याच्या बाबतीत ह्याला ओरडू का नको ओरडू, हे जे पहिलं असतं ना लग्न झाल्यानंतर, किंवा मी कशी वागू एखाद्यांच्या घरी किंवा स्वतःच्या घरी कसं बसलं पाहिजे, कसं उठलं पाहिजे, ह्या ज्या सवयी चेंज होतात, ऑब्व्हियसली बऱ्याचशा गोष्टी चेंज होतात.
नरडू. बरोबर. <clears throat> हं. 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 हो. हं.
पण माझ्या बाबतीत fortunately because of this part of my life की लिव्ह इन मध्ये राहिल्यामुळे मला माहिती होतं की काल हा शोवरनं उशिरा आला त्यामुळे मी त्याला उठवणार नाही, किंवा ह्या ज्या नोन गोष्टी असतात ना की नाही जुईला माहिती आहे की हे हे ती नाही करणार म्हणजे नाही करणार.
हं. हं, हं. हं. मी करणार.
सो इतक्या सवयी आम्हाला माहिती होत्या. प्लस जसं तो म्हणाला की लॉकडाऊनच्या वेळेस आपल्या सगळ्यांचं मेंटल बॅलन्स हलला होता पूर्ण जगाचा.
हो.
त्यावेळेस एकमेकांचा ही मेंटल बॅलन्स चेक करणं, to check on each other की बाबा तू बरा आहेस का, म्हणजे आम्ही दोघांना एकत्र कोविड झाला होता आम्हाला दोघांना, आणि त्यावेळेस जगाला कळलं होतं की आम्ही एकत्र राहतोय.
हं. बरी आहेस ना? ओके. हं. एकत्र राहत होतो. हं.
सो त्यावेळेस ते आमच्यासाठी पण खूप ब्लंडर होतं की अरे बापरे, आपल्या आई बाबांना तर माहितीये, पण आता आपल्याला आपल्याला फॅमिलीला पण सांगावं लागणार आहे, जी एक्सटेंडेड फॅमिली असते आपली, मित्रमैत्रिणींना तर माहिती असतं पण फॅमिलीला तोंड कसं द्यायचं.
हं. हं. हं, हं.
त्या बाबतीत पेरेंट्स जे आमचे, ह्याचे बाबा, माझे आई बाबा जे उभे राहिलेत ना की बरोबर आहे, एवढा खर्च असतो मुंबईमध्ये राहण्याचा हे लोकांना माहितीच नाहीये.
हं. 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 हं.
फक्त छान छोकी दिसते की ही लोक इकडे जातात तिकडे जातात, इथे पैसे खर्च करतात तिथे पैसे खर्च करतात, पण त्यांना माहिती नाहीये की लाईफस्टाईल काय असते.
बरोबर. हं.
आणि त्या लाईफस्टाईलला समजून घेणारे पेरेंट्स आम्हाला मिळालेत, त्यामुळे आम्ही इतके फॉर्च्युनेट आहोत की त्यांनी समजून घेतलं आणि ते आमच्या पाठीमागे उभे राहिले <clears throat> की कोविडचा काळ असो, त्यांचे पैसे ते हँडल करतायत, त्यांचं कोविड <clears throat> त्यांची हेल्थ ते हँडल करतायत, आपण कोणी नाही आहोत त्यांच्यामध्ये आत्ता बोलणार आहे, ते हँडल करतायत, let them handle.
हं. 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 हं.
सो ह्या गोष्टी आम्हाला खूप क्लोज करणाऱ्या होत्या की आम्ही सगळे एकत्र क्लोज आलो आणि त्यावेळेस आमचं असं झालं की yes, there is something which we can call a family.
हं, हं. एकत्र आहात. हं. हं.
Now it's a family, let's give that name to this family which is Raut and Joglekar family.
हं, हं. हं. मग तेव्हाच लगेच लग्न करण्याचा
येस,
Yeah, so it was
निर्णय घेतला. म्हणजे तेव्हाच lockdown नंतरच तुमचं लग्न झालं ना?
करेक्ट. लॉकडाऊन नंतर आम्ही
yes, so it was very easy for us.
हं.
Actually जसं उघडलं लॉकडाऊन, सेकंड लॉकडाऊन मे फर्स्ट आपलं उघडलं जेव्हा थोड्या थोड्या गोष्टी होत्या, पण नंतर सेकंड जेव्हा कम्प्लिटली ओपन झालं, फक्त काहीतरी काही शंभर माणसं वगैरे अशी परमिशन होती.
हं. हं. फुल उघडलं. काही शंभर माणसं शंभर माणसं. हं.
आम्ही म्हणलं की no, this is the right time, we we don't know if we are going to see this again or not.
लग्न करूया. हं, हं. हं, हं. म्हणजे तुम्हाला म्हणायला हरकत नाही की लिव्ह इन रिलेशनशिपमुळेच तुम्ही अगदीच पुढे गेलात.
येस.